नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण भेटणार आहोत एका अशा व्यक्तीला ज्यांनी आपल्या आयुष्यात मोठे चढ उतार पाहिले, मानसिक आणि शारीरिक संघर्ष केले, परंतु अखेरीस एक असा मार्ग सापडला ज्याने त्यांचे जीवनच बदलून टाकले. जालना येथील विकास नामदेव शिंदे हे शिक्षण क्षेत्रात कार्यरत असून त्यांचे जीवन पूर्वी आध्यात्मिक मार्गाने प्रवास करत होते. त्यांनी श्री स्वामी समर्थ महाराज पंथाची भक्ती 2009 पासून केली. 3-3 महिने सतत आश्रमात सेवा दिली, महंतांच्या सानिध्यात राहिले, परंतु त्यांचे मानसिक संतुलन बिघडलेले होते आणि त्या भक्तीने त्यांना कुठलाही दिलासा मिळाला नाही. शेवटी त्यांना सांगण्यात आले की हे तुझे प्रारब्धाचे भोग आहेत, तुला हे भोगावेच लागेल. याच काळात त्यांच्या भावाच्या मित्राच्या माध्यमातून त्यांना संत रामपालजी महाराजांविषयी माहिती मिळाली. त्यांनी 2014 मध्ये गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या शिकवणीनुसार भक्ती केली. काही दिवसातच त्यांना मानसिक, शारीरिक आणि भावनिक स्थैर्य मिळू लागले. 5 वर्षांपासून जो मानसिक असंतुलनाचा त्रास होता तो पूर्ण बरा झाला. हेच नव्हे तर त्यांच्या आयुष्यात एक मोठा चमत्कार घडला. पुण्यात इंजिनिअरिंग करत असताना झालेल्या एका भीषण अपघातात त्यांचा जीव वाचला. याच भक्तीने त्यांच्या वैवाहिक जीवनातही मोठे परिवर्तन घडवले. त्यांनी हुंडाविरहित आणि अनावश्यक खर्च न करता साध्या पद्धतीने लग्न केले. ही जीवनयात्रा त्यांनी कशी पार केली, संत रामपालजी महाराजांचे ज्ञान त्यांच्या जीवनात कशा प्रकारे प्रकाशाचा किरण ठरले, चला ऐकूया स्वतः विकास नामदेव शिंदे यांच्या शब्दात.
नमस्कार.
सत साहेब.
आपलं नाव?
विकास नामदेव शिंदे.
आपण कुठून आलात?
पांगारकर नगर, अंबड रोड, जालना, राज्य महाराष्ट्र.
आपण काय करत आहात?
मी सध्या 11th 12thचं फिजिक्स हा सब्जेक्ट शिकवतो आणि 10वीचा सायन्स हा सब्जेक्टसुद्धा शिकवतो.
म्हणजे आपण शिक्षकी व्यवसायात आहात?
हो, मी टीचर आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी 14 नोव्हेंबर 2014.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
आम्ही सगळेजण श्री स्वामी समर्थ महाराज म्हणून एक पंथ आहे, आध्यात्मिक पंथ, तो नाशिक जिल्ह्यामध्ये दिंडोरी या ठिकाणी आहे. त्यांची भक्ती आम्ही 2009 पासून करत होतो.
संत रामपालजी महाराजांची भक्ती आणि भक्तिमार्ग आपल्याला कसा कळाला?
माझा लहाना भाऊ आहे कृष्णा नावाचा, त्याचा एक मित्र आहे विजय शेळके. त्यांनी 2011मध्येच संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली होती आणि त्यांच्या रेफरन्सकडून आम्ही सुद्धा संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली.
संत रामपालजी महाराजांची अनुग्रह घेतल्यानंतर आपल्याला व आपल्या परिवाराला काय लाभ प्राप्त झाली?
ॲक्च्युली मला 2009पासून, 10th स्टँडर्डपासून मला थोडासा मी मेंटली इनबॅलन्स होतो. माझं थोडं मानसिक संतुलन ढासळलेलं होतं आणि ते अगोदरच्या भक्तीमध्ये बिलकुल क्लिअर होत नव्हतं. आम्ही जी भक्ती करत होतो अगोदर दिंडोरी प्रणितची, श्री स्वामी समर्थ महाराजांची, त्या भक्तीमध्ये आम्ही 4 वर्ष खूप जास्त भक्ती केली होती. म्हणजे लिटरली मी जेव्हा उन्हाळ्याच्या सुट्ट्या व्हायच्या तेव्हासुद्धा मी त्या आश्रममध्ये जायचो. 3-3 महिने रात्रंदिवस सेवा करायचो. तिथलचे जे महंत होते, महत्त्वाचे मेन महंत होते, ज्यांना ते गुरुमाऊली म्हणतात, त्यांच्या सानिध्यामध्ये मी वर्षातून 4-4 महिने राहायचो. ते 4 महिने राहून सुद्धा तो जो माझा मेंटली इनबॅलन्सपणा होता, जे मानसिक संतुलन बिघडलेलं होतं, ते पूर्ण बरं होत नव्हतं. आणि तिथे मी खूप प्रयत्न करून सुद्धा त्यांनी मला सर्व शेवटी एक वाक्य बोलून दिलं की हे तुझे प्रारब्धाचे भोग आहे, हे तुला भोगावेच लागतील. आणि एक 4 ते 5 वर्ष एवढा म्हणजे त्यावेळेस माझं एवढं वयही नव्हतं भक्ती करण्याचं, तरीसुद्धा त्या वयातसुद्धा मी एवढी भक्ती करूनसुद्धा मला जो त्यांचा रिस्पॉन्स भेटला होता त्याच्यामध्ये मी थोडा डिसअपॉइंट झालो होतो. त्यानंतर आमच्या विजय शेळकेंकडून आम्हाला थोडा रेफरन्स भेटला की तुमचा जो मेंटली इम्बॅलन्स पण आहे तो या ठिकाणी बरा होऊ शकतो. नंतर 2014मध्ये मी संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेतली. दीक्षा घेतल्या घेतल्या संत रामपालजी महाराजांनी जी भक्ती सांगितली होती त्या वेने मी भक्ती करत गेलो. त्या वेने भक्ती केल्यानंतर मला काही दिवसानंतरच एकदम मेंटली, फिजिकली आणि इमोशनली एकदम सॅटिस्फाईड फील झालं. आणि त्या ठिकाणीच मला कुठेतरी वाटलं की ह्या भक्तीमध्ये काहीतरी आहे जेणेकरून मला एक जो 5 वर्षापासूनचा त्रास होता थोडा मेंटल इम्बॅलन्सपणाचा, तो पूर्णपणे बरा झाला होता.
या व्यतिरिक्त आपल्याला अन्य काही लाभ प्राप्त झाले का?
हो, मी पुण्याला इंजिनिअरिंग करत असताना माझा ॲक्सिडेंट झाला होता. मी रोडला गाडी चालवत असताना समोर एक कन्स्ट्रक्शन चालू होतं रोडचं आणि त्या कन्स्ट्रक्शनला एक पत्रा लावलेला होता. तो पत्रा मला दिसला नाही आणि तो पत्रा डायरेक्ट समोर येऊन माझ्या इथं डोळ्याला लागला होता आणि तिथं तोंडाला पण लागला होता. तर ही रात्रीची घटना आहे. तो पत्रा इथं डोळ्याला लागला होता. त्यानंतर मी गाडीच्या खाली पडलो आणि लिटरली तो पत्रा मी माझ्या हाताने बाहेर काढला होता. त्यानंतर माझी काही दिवस एक महिनाभर त्या ॲक्सिडेंटमुळे तब्येत खराब होतीच. बट ॲक्सिडेंट झाल्यानंतर काही दिवसांनी डॉक्टरांनी आम्हाला सांगितलं की हा जो पत्रा लागलेला आहे तुम्हाला इथं डोळ्याच्या खाली इथं दिसतंय, तर तो पत्रा हार्डली 0.5 सेंटीमीटर जरी वरती असता तर हा डोळा पूर्णपणे कामातून गेला असता. आणि ॲक्सिडेंट झाला तेव्हा तो सुद्धा या जखमीमुळं काही रक्त डोळ्यामध्ये उतरलेलं होतं, त्याच्यामुळे सुद्धा डोळा जाण्याचे चान्सेस खूप जास्त होते. आणि डॉक्टरांनी सांगितलं की मी माझ्या करिअरमध्ये भरपूर असे केसेस बघितल्या, बट 0.5 सेंटीमीटरमुळे एवढा पूर्ण डोळा वाचणं ही थोडी एक अमेझिंग आणि चमत्कारिक गोष्ट होती. आणि त्या ॲक्सिडेंट झाल्यानंतर एक 10 दिवसानंतर मला स्वप्न असं पडलं होतं की ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झालेला तो स्पॉट माझ्या लक्षात होता.
ज्या ठिकाणी ॲक्सिडेंट झाला त्या ठिकाणी मी ॲक्सिडेंट झाल्यानंतर रोडवर पडलेलो होतो आणि मला आजूबाजूला दिसत होतं की आजूबाजूला गाड्या वगैरे फिरतायत आणि मी ॲक्सिडेंट होऊन थोडं रक्तबंबाळ होऊन पडलेलो आहे. काही क्षणातच माझ्या मागून एक ट्रक आली आणि ती मला पूर्णपणे चिरडून समोर निघून गेली. त्यानंतरच मला काहीच आठवत नव्हतं. आणि ही घटना जेव्हा माझ्या स्वप्नात घडली, मी खूप घाबरून उठलो आणि त्या स्वप्नाचा एक संत रामपालजी महाराजांनी मला एक निर्देश दिला होता की हे तुझ्या प्रारब्धामध्ये होतं, हे भोग जे होतं हे तुझ्या प्रारब्धामध्ये होतं आणि जी भक्ती संत रामपालजी महाराजांनी आम्हाला दिलेली आहे ती भक्ती केल्यामुळे ते प्रारब्धाचं भोग टळलं होतं. हा माझा दुसरा आणि खूप महत्त्वाचा आयुष्यातला खूप मोठा अनुभव होता की ज्यामध्ये मला आयुष्याचं जीवनदान मिळालं होतं.
या व्यतिरिक्त आपल्याला अन्य काही लाभ मिळाला का?
संत रामपालजी महाराज त्यांच्या ज्ञानामध्ये आम्हाला सांगतात की जेव्हाही आपण विवाह करतो, एखादा मुलगा विवाह करतो किंवा एखादी मुलगी विवाह करते, तर यांचा विवाह करताना जो महाराष्ट्रामध्ये मुख्यतः जो हुंडा नावाचा प्रकार आहे तो संत रामपालजी महाराज पूर्णपणे बंद करण्याच्या ते निर्देश देतात की आदेश देतात की हा हुंडा जो प्रकार आहे हा पूर्णपणे चुकीचा आहे. तुम्ही तुमची मुलगी दुसऱ्यांना देता तेव्हा सोबत हुंडा देता किंवा आम्ही जेव्हा लग्न करतो तेव्हा आम्ही समोरच्याकडून हुंडा घेतो, तर समोरच्याकडून जेव्हा हुंडा घेतो ते एक समोरच्याकडून आपण एक ओझं घेतो समोरच्याचं, आणि त्या मुलीचे वडील जे आपल्याला हुंडा देतात ते संत रामपालजी महाराज सांगतात की त्या त्या व्यक्तीची चूक काय, त्यांनी हुंडा का द्यायला पाहिजे तुम्हाला. तर संत रामपालजी महाराजांचे जे भक्तीचे नियम आहे त्या भक्तीचे नियमामध्ये जो सर्वात मोठा आणि महत्त्वाचा समाज सुधार करण्याच्या दृष्टिकोनातून जो नियम आहे की हुंडा रहित लग्न, म्हणजे लग्न करताना 1 रुपयाचाही हुंडा घ्यायचाही नाही आणि द्यायचाही नाही. दुसरी महत्त्वाची गोष्ट, लग्न समारंभ करताना महाराष्ट्रामध्ये सुद्धा आणि बऱ्याच भारतातल्या बऱ्याच भागामध्ये सुद्धा बँड, डीजे वगैरे ह्यासारख्या गोष्टींवर खूप जास्त जास्त व्यर्थ खर्च केला जातो. तो खर्चसुद्धा संत रामपालजी महाराजांच्या सानिध्यामध्ये आल्यामुळे तो आमचा टळला. 8 मार्च 2020ला जालना जिल्ह्यामध्ये एक सत्संग सोहळा झाला होता संत रामपालजी महाराजांचा. त्या सोहळ्यामध्ये आम्ही रमिनी म्हणजे आम्ही आमच्या भाषेमध्ये त्यांना आपण लग्न म्हणतो, तो लग्न सोहळा झाला. त्या लग्न सोहळ्यामध्ये आम्ही 1 रुपयाही हुंडा घेतला नाही, नाही समोरच्या कोणाचा उपहार घेतला, नाही डीजे लावला होता, नाही आम्ही कुठल्या बाराती लावला होता, कुठल्याच प्रकारचं, म्हणजे खूप साध्या पद्धतीमध्ये लग्न झालं. या लग्नामध्ये एक गोष्ट आम्हाला अनुभवायला भेटली की समोरचे जे मुलीकडचे लोक होते त्यांना 1% सुद्धा त्या लग्नाचं थोडासुद्धा त्रास नाही झाला, की त्यांना असं कुठंच वाटलं नाही की यार आपण मुलीचं लग्न करून दिलं, आणि आम्हाला सुद्धा कुठंच त्याचं ओझंसुद्धा नाही वाटलं की आम्ही समोरच्याकडून काहीतरी हुंडा वगैरे घेतला, त्यांचा वगैरे काही उपकार वगैरे घेतले असं. तर तो एक अनुभव माझ्या आयुष्यातला खूप मोठा अनुभव आहे. आणि संत रामपालजी महाराजांचं ज्ञान घेतल्यापासून ते एक माझं स्वप्न होतं की एक समाजाला काहीतरी नवीन निर्देश देण्याच्या दृष्टिकोनातून आपण काहीतरी करायला पाहिजे. संत रामपालजी महाराजांनी तो आम्हाला एक एक चान्स क्रिएट करून दिला होता.
सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या भक्तीमुळे, त्यांच्या नियमामुळे जी भक्तिसाधना आपण करत आहात त्या भक्तिसाधनेपोटी आपल्याला बऱ्याच प्रकारचे लाभ आपल्याला मिळाले. त्यामध्ये एक विशेष लाभ जो आहे तो म्हणजे जी आजकाल रूढी परंपरा आहे त्या रूढी परंपरेला तुम्ही फाट्या देण्याचं काम केलं, तर या अनुषंगाने आपण इतर भक्त समाजाला काय संदेश द्याल?
ॲक्च्युली हा जो हुंडा हा जो प्रकार आहे, या हुंडा प्रकारामध्ये जे मुलीकडचे लोक असतात जे भरपूर हुंडा देऊन लग्न करण्याच्या करावा करतात, कारण की ही रूढी परंपरा आहे जी हजारो वर्षापासून चालत आलेली आहे. यामुळे संत रामपालजी महाराज असं सांगतात की समाजामध्ये एक दुष्परिणाम असा पसरत चालला आहे की मुलींची संख्या जी कमी व्हायची झाली आहे ती यामुळेच, कारण की कोणालाही मुलगी झाली तर त्यांचं म्हणणं असतं की मग हिचं लग्न करून द्यावं लागणार, हिला हुंडा द्यावा लागणार. या कारणामुळे मुलींची संख्या दिवसेंदिवस समाजामध्ये कमी होत चालली आणि हा जो समाजाचा जो बॅलन्स ढासळत चालला आहे हा पुढच्या काही वर्षामध्ये खूप जास्त हानिकारक होईल. आणि संत रामपालजी महाराज आम्हाला यामध्ये हे असं सांगतात की कोणाकोण हुंडा घेणे म्हणजे आपण त्या व्यक्तीकडून एक उपकार घेतोय, त्या व्यक्तीने जेवढे मेहनतीनं पैसे कमवलेले आहे ती मेहनतीची तळतळाट आपण घेतोय, तर तसं घ्यायला नाही पाहिजे. आजचा जो समाज आहे, जो अडल्ट एजचे जे मुलं आहेत जे काही काळामध्ये लग्न करण्याच्या तयारीत आहे की आम्ही लग्न असं करण्याचा उद्देश हेच होता की आम्हाला समाजाला एक आम्हाला एक असं निर्देश द्यायचा होता की असं लग्न केल्याने सुद्धा लग्न होऊ शकतं आणि आनंदाने लग्न होऊ शकतं आणि ती फॅमिलीसुद्धा एकदम आनंदाने राहू शकते. सगळ्या समाजाने सुद्धा हुंडारहित, बँडबाजारहित, डीजे न लावता, कुठलाच जास्त शो ऑफ न करता लग्न करायला पाहिजे अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
जर कोण्या व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यावायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
सगळ्या चॅनल्सवरती संत रामपालजी महाराजांचे सत्संग चालू असतात. त्या सत्संगच्या खाली एक पट्टी असते, त्या पट्टीवर आश्रमचा नंबर दिलेला असतो. त्या नंबरवर कॉल करून तुम्ही जवळच्या एखादा जो नामदान स्थल आहे त्यांचा नंबर घेऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी किंवा या साधनेसाठी किती खर्च लागतो?
आश्रमकडून ही जी नामदीक्षेचा जो आहे आणि जी साधना आहे ही पूर्णपणे फ्री आहे, 1 रुपयाचाही खर्च लागत नाही.
धन्यवाद.
धन्यवाद.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.